नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज खूप दिवसांनी आपण व्हिडिओ बनवत आहे आणि आज आपण जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या एका किल्ल्यावरती. तर त्या किल्ल्याचं नाव मी तुम्हाला आता सांगत नाही आहे, त्या किल्ल्याच्या पायथ्याशी गेल्यावरच आपण त्या किल्ल्याच्या विषयी गोष्टी करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप जबरदस्त असा किल्ला आहे. या किल्ल्याविषयी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगतो की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये औरंगजेबाला जे 23 किल्ले दिले होते त्या 23 किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे आणि bhor तालुक्यामधील हा किल्ला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलेलो आहे बाजारवाडी या गावामध्ये. आणि बाजारवाडी हे गाव आहे. आपण ज्या किल्ल्यावरती आलेलो आहे प्रथम त्याचं नाव तुम्हाला सांगतो. आपण आलेलो आहे रोहिडा उर्फ विचित्रगड पण या किल्ल्याला म्हणतात. तर हे जे माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे बाजारवाडी गाव आहे आणि हे गावच पायथ्याशी आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे गडावरती. तर चला, ट्रेकिंगला आता आपण सुरुवात केलेली आहे.
Sarjesh Patil,
Nimhan,
Jagdish, हाय रोहित.
तर हे सर्व आपल्या आजच्या ट्रेकिंगसाठी आपले Group Members आहेत. हे बघा, आता आम्ही या साईडने आलोय गोडंबेवाडीमधून. तर तुम्ही मित्रांनो या साईडने न येता हा एक रस्ता आहे बघा. आणि या साईडने आले जर तुम्ही तर हे बघू शकता तुम्ही, तुमच्या पॅन्टला पूर्ण कुसळे लागणार. हे बघा आमच्या पाटील सरांच्या शूजला पण. आणि इथं समोर आल्याच्या नंतर हा बोर्ड आहे रोहिडा उर्फ विचित्रगड. तर आता आणि पुढे समोर आल्याच्या नंतर आपल्याला ही रेलिंग इथं लावलेली दिसते. ही रेलिंग मित्रांनो पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप फायदेशीर ठरते, कारण की जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथं चिखल वगैरे झाला तर आपल्याला खूप मोठा आजार या रोलिंगचा होतो. आपण या रोलिंगला पकडून सहजपणे वरती जाऊ शकतो. इथं बसण्यासाठी इथं आपल्याला अशा प्रकारचे इथे बेंच, असं थकल्यानंतर इथं बसण्यासाठी ही बेंच इथं ठेवलेल्या आहेत बघा. इथं जर तुम्ही दमलात तर इथं बसू शकता थोडा वेळ विश्रांती करून. आता आपण निघूया पुढे. इथून बघू शकता तुम्ही आता हाच आहे आपला रोहिडा किल्ला. तर शेवटचा पॅचच जास्त कठीण वाटतोय आतापर्यंत आणि खूप दिवसांनी आता आम्ही आलेलो आहे, त्यामुळे जरा थकवासा जाणवतोय, नाहीतर एवढं तर काही हार्ड वाटत नाही. आणि असं व्ह्यू बघू शकता तुम्ही. या किल्ल्याबद्दल सांगायचं म्हटलं तर शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला पुरंदरच्या तहामध्ये जे 23 किल्ले दिले होते त्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. तर आता इथं वरती आल्याच्या नंतर आपल्याला इथं पहिला दरवाजा लागलेला आहे, गणेश दरवाजा. आणि अशा प्रकारचं बघू शकता तुम्ही त्या काळामधील असं बांधकाम किती मजबूत आहे.
तिथं एक लेख लिहिलेला आहे, शिलालेख आहे का?
नाही, ते दुसऱ्या दरवाजाकडे आहे. आणि आता आपण पहिल्या दरवाजाच्या आतमधून आलेलो आहे. पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा आणि आता आपण पुढे जात आहे. इथं आणखी समोर आल्याच्या नंतर इथं पण एक दरवाजा लागतो, म्हणजे आपल्याला नक्षीकाम केलेलं आहे. इथं गोमुखासारखं स्टॅच्यू आहे. या दरवाजामधून बाहेर आल्याच्या नंतर मित्रांनो इथं पाण्याचे टाके आहे आणि तुम्ही बघू शकता किती खोल आहे.
बघा किती खाली.
आता अंधार आहे सध्या तिथं.
लाईटीचं काम चालू आहे.
तळ्यामध्ये हातपाय धुवू नका.
हे पाणी आपण पिण्यासाठी पण वापरू शकतो, थोडं हलवून स्वच्छ असं पाणी आहे.
थंड वाटतंय ना.
आणि हे पाण्याच्या टाक्याजवळून आपण इथं वरती आल्याच्या नंतर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला पहिला बुरुज लागलेला आहे, त्याचं नाव आहे फत्ते बुरुज.
आणि इथं बघू शकता तुम्ही, इथल्या सापाची कात आहे.
दामन सारखं आहे का?
खूप गार वाटतंय हे, कारण हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आज सकाळी आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस थंडी कमी होती, परंतु आता इथं आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की झाडं कशा प्रकारे हलतात हवेने. आणि यादवकालीन हा किल्ला आहे. आणखी इथं फत्तेबुरुजपासून वरती आल्याच्या नंतर इथं शिलालेख आहे. शके 1578 मध्ये हा किल्ला म्हणजे बांधलेला आहे. तिसरा दरवाजा आहे हा. याच्यावरची माहिती तुम्ही बघू शकता, इथं माहिती लिहिलेली आहे. वाची तो विजया होई वा, जो वाचेल तो वाचन करेल तो विजयी होईल. हस्तसंग कुडल शिलालेख शके 940, marathi भाषेतील सर्वात जुने लिखित वाक्य आहे हे. इथं असं पाटी लावलेली आहे. आणि अशा प्रकारे इथं हत्तीचं तोंड आहे. या प्रकारे पण तसंच आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मराठीमध्ये शिलालेख लिहिलेला आहे. हा तिसरा दरवाजा आहे गडाचा. आणि इथं पण शिलालेख आहे, बहुतेक फारसी भाषेमध्ये आहे, तो एवढं फारसा ओळखू येत नाही आणि त्याचं स्पष्टीकरण पण तिथं लिहिलेलं नाही, अर्थ त्याचा काय होतं ते. आणि इथं आतमध्ये आल्याच्या नंतर ही राज सदरचे अवशेष इथं आहे इथं. आणि इथं अभिमानाने फडकत आहे आपला भगवा झेंडा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं प्रतीक असलेला हा भगवा झेंडा. आणि ही किल्ले संवर्धनाचे काम इथं चालू आहे जरा. आणि इथं समोर आल्याच्या नंतर इथं रोहिड मल्ल भैरवनाथाचं मंदिर आहे आणि आताच बांधलेलं आहे, 2009 मध्ये बांधलेलं आहे.
आताच आम्ही शंकरनाथ करून घंटानाद केला.
आणि इथं हे पाण्याचं टाका आहे. सर बोला.
आताच आम्ही शंकरनाथ करून भैरवनाथाची
एक व्हिडिओ घ्यायला पाहिजे शंकरनाथ.
इथं अशा प्रकारचं इथं मंदिर आहे. 2009 मध्ये इथं मंदिर बांधलेलं आहे.
भैरवनाथाचा.
आता इथं मंदिराच्या बाजूलाच बघा इथं एक बोर्ड दोन लावलेले आहे, परंतु हा एक खूप फाटलेला आहे आणि या बोर्डवरची माहिती आता आपल्याला या दुसरं सांगणार आहे.
हा किल्ला जो आहे तो 1656 मध्ये शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून जिंकलेला होता आणि या विक्टरीमध्ये महाराजांचे कमांडर बाजीप्रभू देशपांडे यांचे संघ जे बांदल ट्रूप त्यांनी ह्याची जिंकण्यात त्यांची लय मदत केली. 1665 शिवाजी महाराजांनी हा
मुघल ते पुरंदराच्या तहामध्ये
मुघल हा जे 23 किल्ले दिले होते त्याच्यामध्ये पण हा एक होता,
पुरंदरमध्ये हा किल्ला दिला. आणि 1670 पासून मराठ्यांनी या किल्ल्यावर राज्य करायला चालू केलं.
शेखारजी नारायण.
आणि 2023 ला हा किल्ला आपण सर केला.
मी तुम्हाला म्हटलं होतं की मंदिर टाईप दिसतंय, तर ही इथं आता हनुमान मंदिर बांधकामाचे काम चालू आहे. आपण खाली येताना जिथं आपण बघितलं होतं गिट्टी वगैरे इथे टाकलेली, ते इथं कामासाठी आणलेली आहे. आणि इथं आतमध्ये आता सध्या छोटीशी मूर्ती, ही पण भरपूर जुन्या काळातली मूर्ती वाटते. आणखी इथं आपण समोर आल्याच्या नंतर आता आपल्याला आणखी एक बुरुज दाखवलेला आहे. तर हा या बुरुजाचं नाव आहे सर्जा बुरुज. आणि अशा प्रकारचा बुरुज आहे बघा, तुम्ही बघू शकता.
त्याच्यावर जाऊन पाटील साहेब
आता सर्जा बुरुज आपण बघितल्याच्या नंतर आता आपण जाणार आहे पुढे. तर पुढे आहे मित्रांनो चोर दरवाजा. तर आता आपण जाऊया चोर दरवाजाकडे. तुम्हाला चोर दरवाजा दाखवतो की महाराजांच्या काळामध्ये चोर दरवाजे कसे असायचे. तर आपण आलेलो आहे चोर दरवाजाच्या जवळ. इथं बोर्ड आहे बघा चोर दरवाजा म्हणून, आणि इथं आहे हा दरवाजा. आणि इथं हा चोर दरवाजा आहे. सर काय आहे पुढं?
पुढे उतरायला जागा आहे पण अवघड आहे.
तर इथं आता खाली तुम्ही बघू शकता, इथं सध्या तर दरीच आहे. तर मित्रांनो, या गडाला एकूण 3 दरवाजे आहे आणि एक चोर दरवाजा, म्हणजे टोटल 4 आणि 5 ते 6 बुरुज आहेत. त्यापैकी आतापर्यंत 3 आपण बघितलेले आहेत. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, इथं पाण्याचं टाका आहे. आपण मित्रांनो आलोय, सकाळी आपण ट्रेकिंगला सुरुवात केली तेव्हापासून आपण कुठेच थांबलेलो नाही. आणि आता आपण आलेलो आहे इथं, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा जो आहे हा वाघजाई बुरुज आहे. शिवकार्य प्रतिष्ठानतर्फे ही टोटल सर्व इथं बोर्ड लावलेले आहे, वाघजाई ब्रिज, वाघजाई बुरुज म्हणून सर्व ठिकाणी इथं बोर्ड असे लावलेले आहे. आणि इथं पण तुम्ही बघू शकता, इथं पण एक बाकडा असा ठेवलेला आहे बसण्यासाठी. आणि हा आहे वाघजाई बुरुज.
वाव, इथं मस्त आहे बसायला.
आणि इथं भगवा झेंडा निम्मन सरांनी हातात घेतलेला आहे. वरती आल्याच्या नंतर तुम्ही इथून बघू शकता.
जगातला सुंदर देखावा, वरचा फडकणारा.
आता इथं आम्ही आता नाश्ता करणार आहे. आता सर्व आपण नाश्ता करूया बघा.
हे विचारून याचा अपमान झालेला आहे, तर आम्ही याची माफी मागतो. तसंच खायचं ना.
तर मित्रांनो, आता आपण नाश्ता वगैरे करून निघालेलो आहे ट्रेकिंगच्या पुढच्या दिशेने. किल्ल्यावरती फिरत असताना आपल्याला खूप छान छान असे पॉईंट इथं बघायला मिळतात. आता वाघजाई बुरुजवरून आता आपण निघालेलो आहे आणि आता चाललेलो आहे पुढे. ही आपले सर्व टीम चाललेली आहे पुढे. तर चला आता तुम्हाला पुढे पण दाखवतो की किल्ल्यावरती कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. वाघजाई बुरुजवरून आपण समोर आल्यानंतर आपल्याला इथं पाटणे बुरुज आहे. इथं पण बसण्यासाठी अशा प्रकारे बेंच ठेवलेला आहे.
गावात काय मला डाऊट
रिसॉर्ट असल्यासारखं वाटायला आहे ना.
हा रिसॉर्ट असल्या
आणि इथून तुम्ही बघू शकता व्ह्यू.
गावात. पण इथं वसण्याचं काय कारण आहे? त्याला जागा नाही का दुसरीकडे? खरंच नाही आहे जागा, खाली आहे तेवढी.
पाटणे बुरुज मित्रांनो, आता पाटणे बुरुज बघितल्यानंतर आता आपण जाणार आहे पुढे. आता बघूया पुढे आणखी एक बुरुज दिसतोय समोर, तर कुठला बुरुज आहे ते तुम्हाला तिथं जाऊन मी दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्यानंतर आणखी इथे एक मोठं पाण्याचं टाका आहे बघा. तिथं जायला इथून रस्ता नाही, वरच्या साईडने ते दिसतंय. तिथं समोर जाळी पण लावलेली आहे कोणी पडू नये म्हणून. आणि आता आपण इकडे चाललेलो आहे पुढच्या बुरुजकडे. आणखी इथे एक पाण्याचं टाका आहे, बघू शकता तुम्ही इथं. याला पण इथे साईडने जाळी लावलेली आहे कारण. आणि इथं आल्याच्या नंतर हा इथं चुन्याचा घाणा आहे बघा, असं बोर्ड लावलेला आहे चुन्याचा घाणा. आणि
हे तुझ्या गाडीत टाकलं तर गाडी तुझी चालणार पण नाही.
इथं चुन्याचा घाणा आहे.
हा, चौकातून उतरावं लागेल बाय.
आणि हे बघा आता आमचे बघा, तुम्ही बघू शकता दोन जण आहेत इथं, तरी पण त्यांचं ताकद इथं पुरत नाही.
हो, लय फिरवत होते पहिले हे. तरी हालत नाही.
ये ना तू पण.
तिघ जण या.
लावा, वर लावा.
अबे एक दम लावा ना तुम्ही, एक एक करून काय लावताय? चलो चलो, 1
तर दोन दम लावले तरी नाही हालत.
दोन बैल आणा लागल.
2 6. नाही नाही, खाना नाही खाय.
इथं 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 अडलंय ते, इथं अडलंय.
हा, तर तुम्ही बघू शकता की हे चार लोकांच्यानी पण मित्रांनो हालत नाहीये, तर याला कशा प्रकारे फिरवत असतील.
त्याला उठून आपलं गार पाडायचं.
आणि मित्रांनो ते चुन्याच्या घाण्याच्या थोडं समोर आल्याच्या नंतर आपल्याला इथं दामगुडे बुरुज एक लागतो आहे. दामगुडे बुरुज झाल्यानंतर आणखी एक बुरुज आहे पुढे.
मातीच्या गाड्या किती वरून लावल्या ते? असं वाटतं मातीचा ढिगरच लावलाय.
दामगुडे बुरुजवरनं सरळ चालत येत असताना आपल्याला इथं पुढे शिरवले बुरुज दिसतो आहे. तर आता आपण जात आहे शिरवले बुरुजाकडे. आणि हा इथला शेवटचा बुरुज आहे मित्रांनो या किल्ल्यावरचा. हा एक इथं समोर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं शिरवले बुरुज हा समोर आहे शिरवले बुरुज.
इथे मंदिराच्या मागे आल्याच्या नंतर मित्रांनो इथं जुन्या भांड्यांचे अवशेष आहे आणि हे बघू शकता तुम्ही त्या काळातले
जुने भांडे अशा प्रकारचे.
जाते हे होतं आता.
थोडे आता तुमच्या
आणि हे खलबत्ता आहे बघा, ही भांडी वगैरे ही ते
घरात तुमच्या तुमच्या बायकोला दाखवून बघा, ओळख आहे काय.
जर आताचे ज्या मॉडर्न मुली आहेत लग्न झालेल्या त्यांना हे माहीत पण नसेल की ही भांडी असायची अगोदर. तर ही ज्यांना माहीत नाही त्यांना सांगा की अशा प्रकारचे जाते असायचे आणि ही अशा प्रकारचा खलबत्ता असायचा पहिले. आता आपला पूर्ण किल्ला फिरून वगैरे झालेला आहे. तर आता सर तुम्हाला कसं वाटलं या किल्ल्यावरती येऊन रोहिडा?
किल्ला लय छान आहे. इथे आपण जसे 4-5 बुरुज बघितले ते त्यापैकी एक बुरुज कोसळलेला आहे आणि बाकीचे बुरुज आहे. तर लय छान वाटलं, किल्ला लय छान आहे बघायला. प्रत्येकाने इथं एकदा येऊन जावं.
Thank you. ते रोहित किल्ल्यावरती येऊन
मित्रांनो, किल्ल्यावरती येऊन बरं वाटलं. जवळजवळ आम्ही 2-3 महिन्यानंतर मी तरी ट्रेकला चालू केला, 2-3 महिन्याच्या विश्रांतीनंतर. आणि येते वेळेस चढ असल्यामुळे खूप असं बॉडी गरम झाली होती, पण वरती आल्यामुळे एवढं गार हवा लागत होती. नॅचरल एसीचा आनंद घेतला वरी आल्यानंतर. तसं पाहायला गेलं तर बरं आहे फॅमिली ट्रेकसाठी वगैरे हा किल्ला. संपूर्णतः अनुभव चांगला आला या किल्ल्यावरती. आता बाकीचं पाटील सरांना एक विचारा आणि इकडं आमचे निमन सर आहेत.
निमन सर सांगते, निमन सर ते चाकू. आणि हे बघा आमचे निमन सरांनी बांबू आणलाय ट्रेकिंगच्या काठीसाठी. सर सांगा तुमचा काय अनुभव राहिला आजचा?
अतिशय सुंदर हा असा किल्ला आहे. ट्रेकिंगला सोपा आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे आणि सकाळचं तुम्ही जर पहाटे जर लवकर ट्रेक केला तर एक दुधात साखर यासारखा हा आनंद देणारा असा किल्ला आहे. तर तुम्ही आवर्जून पाण्याची सर्व्हिस सोय आहे या ठिकाणी, राहण्याची सोय आहे या ठिकाणी, तर तुम्ही येऊ शकता, आवर्जून पाहू शकता. इकडनं निसर्ग खूप सुंदर दिसतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. सकाळी आम्ही लगभग 6:30ला सुरू केला ट्रेक. आता याआधी पण आम्ही बरेचसे gadkille चढलोय.
पाटील केला.
किल्ले आपण स्तुती करावी एवढं पण आमचं हे नाही आहे, आमची काय म्हणतो आपण लायकी नाही म्हणता येत स्तुती करावी एवढे छान असे हे किल्ले आहेत.
तिथं का ते राहू द्या, राहू द्या, काढू नका ते. त्याला फेविकॉल लावा, लय भारी बसते आणि ते कळून पण येणार नाही. राहू द्या ना ते. ते अहो फेविकॉल लावा, नाही निघत पूर्ण हे होऊन जातं.
पण एका गोष्टीची खंत वाटते की पूर्णपणे दुर्लक्ष आहे अशा गोष्टींची, ह्या वास्तूंची मरम्मत करावी असं सरकारला मी निवेदन देईल.
वरी पण फेविकॉल टाकून नका फुल कट करा. मोठी होईल ना.
कृपया ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सांभाळून ठेवाव्या. हे आपल्या पूर्वजांनी जे बांधून ठेवलेली जी कलाकृती आहे ही अतिशय सुंदर. ह्या आपल्या येणाऱ्या पिढींना पण आपण हे दाखवण्यासाठी आताच आम्ही एक ढासळलेला बुरुज बघितला आहे की अशी दुरवस्था होऊ नये पुढे, त्यासाठी काहीतरी मरम्मतचं कामं सुरू करावे अशी मी इच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपलं पूर्ण किल्ला फिरून वगैरे झालेला आहे आणि आता आपण जात आहे खालच्या दिशेने, म्हणजे आपल्या पार्किंगमध्ये आपण जिथं गाडी लावलेली आहे तिथं, आणि आपण जाणार आहे आज आता घरी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तो किल्ला तुम्हाला कसा वाटला ते. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय श्रीराम.